नमस्कार बंधू भगिनीनो आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे स्वासिकम या माझ्या चॅनलवर आज मी नवरात्रीतील नऊ दिवसांचा पाठ हे पुस्तक घेऊन आलेली आहे या नवरात्रीच्या पर्वावर मी सप्तशतीचा पाठ करत आहे आणि तोच व्हिडिओ आपल्याबरोबर शेअरही करत आहे हे मराठीत आहे त्याच्यामुळे आपल्याला देवीची जी उपासना आहे ती सहज शक्य आहे तर ज्या लोकांना पठण करण्यासाठी वेळ नसेल ते सगळेच लोक हे ऐकूही शकतात आणि आपण आपल्या आप्तजनांबरोबर हे शेअर केलं तर नक्कीच त्यांनाही त्याचा खूपच उपयोग होईल आणि जर आपल्याला खरोखरच माझे वाय चॅनल आणि व्हिडिओज आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम दुम दुर्गाय नम लिहायला विसरू नका श्री दुर्गाय नमः श्री दुर्गा सप्तशती अध्याय तिसरा सेनापती सहित महिषासुराचा वध ध्यान जगदंबेची अंगकांती ही प्रातकाळी उगवणाऱ्या सहस्त्र सूर्या समान आहे ती लाल रंगाची रेशमी साडी नेसली आहे तिच्या गळ्यात मुंडमाला शोभत आहे तिच्या दोन्ही स्थानांवर रक्तचंदनांचा लेप लावलेला आहे तिने आपल्या हातात जपमाळ विद्या तसेच अभय आणि वरमुद्रा धारण केल्या आहेत तीन नेत्रांमुळे तिचे मुखकमल अधिकच सुंदर दिसत आहे तिने आपल्या मस्तकावर चंद्रासह रत्नमुकुट धारण केलेल्या असून ती कमलासनात विराजमान आहे त्या देवीला मी भक्तीपूर्वक नमस्कार करतो ओम मेधा ऋषी सुरताला म्हणाले हे राजा दैत्यांचे सैन्य अशा प्रकारे मारले जाते आहे नाशपावन आहे असे पाहून महिषासुराचा सेनापती महादैत्य चिक्षूर क्रोधाने देवीशी युद्ध करण्यासाठी आला मेघाने मेरू पर्वताच्या शिखरावर जोरदार पर्जन्यवृष्टी करावी त्याप्रमाणे तो दैत्य रणागणा देवींवर देवीवर बाणांचा वर्षाव करू लागला त्यावेळी तिने आपल्या बाणांनी त्याच्या बाणांना तोडून रथा वो ही रथा ही त्या रथाच्या सारथ्याला व घोड्यांनाही ठार केले त्याचे धनुष्य तोडले त्याच्या रथावरील उंच ध्वजही तोडला आणि धनुष्य तुटलेल्या त्या दैत्याचे शरीर बाणाने जर्जर तेव्हा धनुष्य रथ अश्व आणि सारथी नष्ट झालेल्या तो दैत्य ढाल व तलवार घेऊन देवीवर धावला त्याने सिंहाच्या मस्तकावर वार केला आणि अतिशय वेगाने देवीच्या डावे बाहूवरही प्रहार केला पण हे राजा देवीवर च्या देवीच्या बाहूवर आपटून त्याची तलवारच मोडली तेव्हा रागाने डोळे लाल झालेल्या त्या महादैत्याने शूल हाती घेऊन देवी भद्रकालीवर फेकला तो आकाशातील सूर्यबिंबाप्रमाणे आपल्या तेजाने प्रज्वलित झाला होता तो शूल आपल्या रोखाने येत आहे असे पाहून देवीनेही आपला शूर फेकला त्या शूलाने दैत्याच्या शूलाचे शेकडो तुकडे करून चिक्षूर नामक त्या महादैत्यालाही ठार केले महिषासुराचा तो महापराक्रमी सेनापती मारला गेल्यावर देवांना त्रास देणाऱ्या चामर नावाचा दैत्य हत्तीवरून देवीशी लढण्यास आला त्याने देवीवर अत्यंत त्वरेने एक शक्ती फेकली पण जगदंबेने एका हुंकाराने तिला निष्प्रभ करून भूमीवर पाडली आपली शक्ती तुटून खाली पडलेली पाहून चामर अतिशय संतापला त्याने देवीवर शूल फेकला पण देवीने बाणांनी त्याचेही तुकडे केले तेवढ्या देवीचा सिंह उंच उडी मारून चामराच्या हत्तीच्या मस्तकावर चढला आणि त्या दैत्याबरोबर निकराचे बाहुयुद्ध करू लागला युद्ध करता करता ते दोघेही हत्तीवरून खाली जमिनीवर पडले आणि अत्यंत क्रोधाने परस्परांवर भयंकर प्रहार करून अटीतटीने लढू लागले त्यावेळी सिंहाने मोठ्या वेगाने आकाशात उडी घेतली आणि पंजाच्या एकाच प्रहाराने मस्तक धडा वेगळे केले याच प्रकारे उदय नावाचा दैत्य उदुग्र नावाचा दैत्य शिळा व वृक्ष यांचा मार खाऊन रणांगणात मारला गेला धराशाही झाला कराल दैत्य देवीच्या हातातील हस्तिदंत आणि तिच्या बुक्यांच्या व थप्पडांच्या माराने धराशाही झाला त्यानंतर अत्यंत क्रोधित झालेल्या देवीने गदेच्या प्रहाराने उद्धुत दैत्याचा अक्षरशः चूर्ण करून टाकले भिंदीपाल नामक शस्त्राचे बाष्कलास ठार केले ताम्र आणि अंधक अंधकासुरास बाणांनी वध केला तीन नेत्र असलेल्या त्या परमेश्वरीने आपल्या त्रिशूळाने उग्रास्य उग्रवीर्य व महाहनु नामक दैत्यांना मारून टाकले तलवारीच्या घावाने बिडालाचे मस्तक धडावयग केले आणि दुर्धर दुर्मुख आणि या दैत्यांना बाणांनी यमलोकी धाडले त्यावेळी आपल्या सेनेचा भीषण सहार होत असलेला पाहून महिषासुराने रेड्याचे रूप घेऊन देवीच्या गणांना त्रास देण्यास सुरुवात केली त्याने कित्येकांना डोक्याची धडक देऊन कित्येकांना खुरांनी प्रहार करून कित्येकांना शेपटीचे तडाखे देऊन कित्येकांना शिंगे खुपसून तर कित्येकांना अंगाने धक्का देऊन विदीर्ण केले कित्येकांना वेगाने धावता धावता चिरडून कित्येकांना ओरडून कित्येकांना चक्राकार फिरवून तर कित्येकांना भयंकर सुस्कार्यांनीच भूमीवर पाडले अशा प्रकारे तो असूर देवीच्या गणांना लोढवून तिच्या सिंहाला मारण्यासाठी झेपावला तेव्हा त्या महादेवी जगदंबेला भयंकर संताप आला त्याला रोखण्यासाठी ती पुढे सरसावली ते पाहून तो महापराक्रमी ही अत्यंत क्रोधित होऊन खुरांनी जमीन उकरू लागला आपल्या शिंगाने उंच उंच पर्वत उचलून फेकू लागला भयंकर गर्जना करू लागला त्याच्या वेगाने भ्रमण करण्यामुळे भूमी कंपित झाली त्याच्या शेपटीच्या तडाख्यांनी समुद्राचे पाणी उसळून भूमी चवूकडून पाण्याखाली जाऊ लागली त्याच्या शिंगाच्या आघाताने ढग छिन्न विछिन्न झाले त्याच्या प्रचंड श्वासोश्वासाने उडालेले शेकडो पर्वत आकाशातून खाली पडू लागले अशा प्रकारे क्रोधयुक्त झालेला तो महादैत्य आपल्यावर चालून येत आहे असे पाहून ती चंडिका देवीही त्याला मारण्यासाठी कोपायमान झाली तिने त्या महादैत्यावर पाश टाकून त्याला बांधून टाकले तेव्हा बद्ध झालेल्या त्याने रेड्याचे रूप टाकून तत्काळ सिंहाचे रूप घेतले जगदंबा त्याचा शिरछेद करण्यासाठी सरसावली तोच तो दैत्य खडगाधारी पुरुषासारखा दिसू लागला देवीने बाणांचा वर्षाव करून त्या पुरुषाला त्याच्या ढाल तलवारीसह छिन्नछिन्न केले तोच त्याने महाकाय हत्तीचे रूप घेतले तो आपल्या सोंडेने देवीचे विशाल सिंहाला ओढू लागला आणि मोठ्या गर्जना करू लागला देवीने तलवारीने त्याची सोंडच कापून टाकली तेव्हा त्या महादैत्याने पुन्हा एकदा रेड्याचे रूप घेतले आणि पूर्वीप्रमाणे चराचरातील प्राणीमात्रांसहित त्रैलोक्याला त्रास देऊ लागला ते पाहून ताम्रवर्ण डोळ्यांची ती जगनमाता अतिशय संतप्त झाली पाणपात्रातील उत्तम मै मध्य प्राशन करीत वारंवार वार विकट हास्य करू लागली तिकडे सामर्थ्य आणि पराक्रम यांच्या मदाने उन्मंत झालेला महिषासूरही मोठ्याने गर्जना करीत आपल्या शिंगाने चंडिकेवर पर्वत फेकू लागला त्यावेळी आपल्या शरवर्षवाने त्या पर्वतांच्या ठिकाणी उडवीत मद्यपानाने जिचा मुखराग धुतला गेला आहे आणि वाणीही अडखळत आहे अशी ती देवी दैत्याला उद्देशून म्हणाली अरे मूर्खा जोपर्यंत मी मद्यपान करीत आहे तोपर्यंतच तू क्षणभर गर्जना करून घे मी तुला ठार केल्यावर देवही लवकरच अशीच गर्जना करते मेधा ऋषी सुरताला म्हणाले हे राजन एवढे बोलून त्या देवीने उडी मारून त्या असुरावर चढाई केली व त्याला पायाखाली दडपून त्याच्या कंठावर शूलाने प्रहार करू लागले त्याप्रसंगी देवीच्या पायाखाली दबलेला असून ही महिषासूर आपल्या मुखातून राक्षस रूपाने बाहेर पडू लागला तो अर्धवट बाहेर आला असताना देवीने आपल्या सामर्थ्याने त्याला थांबविले त्या अवस्थेतही तो देवीशी युद्ध करू लागला तेव्हा तिने तलवारीने करून त्याला ठार केले ते पाहून दैत्यांचे सैन्य हाहाकार करीत तेथून पळू लागले ते, ते दृश्य पाहून सर्व देवगणांना अत्यंत आनंद झाला त्यांनी तेजस्वी महिषास महर्षीस त्या देवीची स्तुती केली गंधर्व गायन करू लागले आणि अप्सरा हर्षाने नृत्य करू लागल्या याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सार्वणिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील महिषासुरवध नावाचा तिसरा अध्याय संपूर्ण झाला श्रीदेवी पर्णमस्तू शुभंभवतू शुभम भवतू शुभम भवतू